श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता येत्या सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आहे चंपाषष्ठी आणि सध्या खंडोबाचं नवरात्र हे सुरू आहे आणि चंपाषष्ठीला खंडोबाच्या नवरात्रीचा शेवटचा दिवस असणार आहे. एकवीस नोव्हेंबरपासून मल्हारीचं नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि हे नवरात्र सहा दिवसांचं असतं आणि सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी चंपाषष्ठी असून मल्हारी नवरात्राचा हा शेवटचा दिवस असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील सहावा दिवस हा चंपाषष्ठीचा दिवस म्हणून ओळखला जातो. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूपच छळ केला, तेव्हाच शिवशंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला. भगवान शिवशंकरांनी मल्हारी अवतार घेऊन या दैत्यांशी सहा दिवस युद्ध केले आणि मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला अर्थात चंपाषष्ठीला मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले आणि म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्साहाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रीयांचं कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे या काळामध्ये खंडोबाचं नवरात्र हे साजरं केलं जातं आणि खंडोबाचा कुळाचार हा केला जातो. बऱ्याच घरांमध्ये आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेमध्ये घटस्थापनाही केली जाते आणि शारदीय नवरात्राप्रमाणेच या घटाला फुलांच्या माळा या चढवल्या जातात. त्याचप्रमाणे या षडरात्रोत्सवादरम्यान सहा दिवस अखंड नंदादीपसुद्धा तेवत ठेवला जातो. जेजुरीला या दिवशी उत्सव हा तर साजरा केला जातोच, पण त्याचप्रमाणे खंडोबाच्या वेगवेगळ्या देवळांमध्ये सुद्धा हा उत्सव आनंदाने साजरा केला जातो. खंडेराय हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी आपापल्या कुलाचाराप्रमाणे खंडोबाच्या नवरात्रामध्ये घटस्थापना करून पूजा अर्चा सेवा केली जाते आणि पाच दिवस उपवास हा केला जातो आणि सहाव्या दिवशी खंडोबाची षोडशोपचार पूजा करून महानैवेद्य हा दाखवला जातो. या चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरले जाते आणि भंडारसुद्धा उधळला जातो आणि त्याचप्रमाणे या षष्ठीच्या दिवशीच नैवेद्य दाखवल्यानंतर उपवास हा सोडला जातो. खंडोबाच्या या उपासनेमध्ये भंडारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच काय तर हळद, हळदीची पावडर होय. खंडोबाच्या कुलधर्मासाठी चंपाषष्ठीला कणकेचा रोडगा किंवा बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये दाखवले जातात आणि हा महानैवेद्य दाखवण्याआधी खंडोबाची तळीही भरली जाते. ही तळी भरणे म्हणजे काय तर एका तामणामध्ये विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे तीन वेळा मोठ्याने म्हणून ते ताम्हण तीन वेळा वर उचलतात आणि पुन्हा खाली ठेवतात आणि त्यानंतर दिवटी आणि बुदली घेऊन खंडोबाची आरती केली जाते. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरे हे उधळले जाते.
आणि त्यानंतर प्रसाद वाटला जातो. तर अशा पद्धतीने खंडोबाची तळीही भरली जाते. आपल्या हिंदू धर्मात चंपाषष्ठी या दिवसाला खूपच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच या चंपाषष्ठीला जर आपण खंडोबाच्या पूजेसोबत त्याच्या आराधनेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचे आपल्याला अनंत पटीने लाभ होत असतात. यामुळे आपल्याला खंडोबांची कृपाही प्राप्त होते, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट ही दूर होतात. आपल्याला आपल्या कुलदेवतेची म्हणजे खंडेरायाची कृपाही प्राप्त होते आणि यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाची कृपा ही आपल्याला मिळावी यासाठीच आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. चंपाषष्ठीला आपल्याला कुत्र्याला ही एक महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून खंडोबांची कृपा ही आपल्याला प्राप्त होईल. तर अशी कोणती महत्त्वाची वस्तू आपल्याला कुत्र्याला चंपाषष्ठीच्या दिवशी खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा सांगितल्याप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू जरूर खाऊ घाला. तर चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्र्याला आपल्याला ही एक महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे. चंपाषष्ठीला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घातल्यामुळे खंडेराय हे आपल्यावर प्रसन्न होतील, कारण कुत्रा हे खंडेरायांचे वाहन आहे. कुत्रा हे खंडेरायांचेच एक रूप मानले जाते आणि म्हणूनच चंपाषष्ठीला कुत्र्यांची पूजा करणं आणि त्यांची सेवा करणं हे खूपच महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी कुठल्याही कुत्र्याला आपल्याला चुकूनही इजाही पोहोचवायची नाहीये. कोणत्याही कुत्र्याला आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी काठीने किंवा चपलेने चुकूनही मारायचं नाहीये. कोणत्याही कुत्र्याला दुखापत किंवा हानीही आपल्याला पोहोचवायची नाहीये. तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या असो, मग ते आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो किंवा इतर कुठल्याही प्रकारची समस्याही तुमच्या जीवनामध्ये असो, तुमची ती समस्या दूर होण्यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला खंडेरायांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी आणि तुमची समस्या दूर होण्यासाठी कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे आणि कुत्र्याची पूजासुद्धा करायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात असलेलं सर्व संकट, दुःख, दारिद्र्य, समस्या दूर होऊन तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. खंडेरायांचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतील. आणि कुत्र्याला दिवसभरामध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला केव्हाही ही वस्तू खाऊ घालायची आहे. पण ही वस्तू जर तुम्हाला सकाळीच कुत्र्याला खाऊ घालता आली चंपाषष्ठीच्या दिवशी तर अतिशय उत्तम. आणि या वेळेमध्ये तुम्हाला सकाळी जर नाहीच जमलं तर मग दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही कुत्र्याला ही वस्तू नक्की खाऊ घाला. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायांना बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य हा दाखवला जातो. त्यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलाचारानुसार बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे बनवायचं आहे.
आणि त्याचा नैवेद्य खंडेरायांना दाखवायचा आहे, आपल्या देवघरातल्या देवांना दाखवायचा आहे. मग जरी तुमच्या घरामध्ये खंडेरायाचा फोटो किंवा टाक नसेल तरीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये असलेल्या देवांना तुम्ही या दिवशी हा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण खंडेराय हे साक्षात शिवशंकरांचेच अवतार आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये महादेवांची पिंड हे तर असतेच आणि म्हणूनच हा नैवेद्य आपण आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांना दाखवायचा आहे. आणि त्याचप्रमाणे कुत्र्याला सुद्धा ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर यासाठी सकाळी चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक कराल तर तेव्हा तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी स्वयंपाक करताना तुम्ही जे काही भाकरी किंवा पोळी बनवाल तर तेव्हा तुम्हाला सगळ्यात शेवटची छोटीशी पोळी किंवा छोटीशी भाकरी ही कुत्र्यासाठी बनवायची आहे. स्वयंपाक करताना आपण जेव्हा केव्हा पोळी किंवा भाकरी बनवतो तर त्यातली सर्वात पहिली पोळी ही करून ती गाईला खाऊ घातली जाते आणि सगळ्यात शेवटची पोळी करून ती कुत्र्याला खाऊ घातली जाते. आणि म्हणूनच सगळ्यात शेवटी आपल्याला छोटीशी बाजरीची भाकरी किंवा छोटीशी चपाती पोळी बनवायची आहे. आणि त्याचप्रमाणे या दिवशी देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी आपण वांग्याचं भरीत हे तर करणारच आहोत, तर त्यातलंच थोडंसं वांग्याचं भरीत हे आपल्याला त्या बाजरीच्या भाकरीवर ठेवायचं आहे आणि जर तुम्ही पोळी बनवली असेल तर त्या पोळीवर ठेवायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी बाजरीची भाकरी बनवण्याचाच प्रयत्न करा, कारण हाच नैवेद्य खंडोबाला अतिशय प्रिय आहे. बाजरीच्या भाकरीवर थोडंसं वांग्याचं भरीत ठेवून हाच नैवेद्य आपल्याला कुत्र्याला सुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे या दिवशी बाजरीच्या भाकरीचं पीठ नसेल तर मग तुम्ही यावेळेस ज्वारीची थोडी छोटीशी भाकरी बनवलीत किंवा छोटीशी चपाती बनवलीत आणि त्यावर वांग्याचं भरीत ठेवून त्याचा नैवेद्य जरी कुत्र्याला खाऊ घातला तरीसुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास बाजरीच्या भाकरीचाच नैवेद्य तुम्ही खाऊ घाला. आणि कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घालताना तो आपल्याला तसाच जमिनीवर खाली चुकूनही ठेवायचा नाहीये, तर तो एखाद्या पेपरवर किंवा पत्रावळीवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आणि कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घालण्याआधी त्याच्या कपाळाला आपल्याला थोडासा भंडारा हा लावायचा आहे आणि नंतर कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, दुःख, दारिद्र्य, संकट दूर होण्यासाठी तुम्हाला हात जोडून खंडेरायाला यावेळी प्रार्थना करायची आहे. भंडारा हा खंडेरायांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या घरातील प्रत्येक सदस्याने थोडासा भंडारा हा आपल्या कपाळाला अवश्य लावायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातल्या प्रत्येक रूमच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा भंडारा हा आपल्याला या दिवशी टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरातला वास्तुदोष आणि पितृदोष हा नष्ट होईल, आपल्या घरातली सर्व निगेटिव्हिटी निघून जाईल. आणि हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालायचा आहे. आणि जर तुम्हाला या दिवशी तुमच्या घराजवळ कुठेही काळा कुत्रा हा दिसलाच नाही तर मग तुम्ही अशा वेळेस इतर कुठल्याही रंगाच्या कुत्र्याला हा नैवेद्य खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. कुत्र्याला हा असा नैवेद्य चंपाषष्ठीच्या दिवशी खाऊ घातल्यामुळे खंडेराय हे तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि खंडेराय हे आपले कुलदैवत आहेत आणि आपले कुलदैवत म्हणजेच खंडेराय हे आपल्यावर प्रसन्न झाल्याने आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी येणार नाहीत. आपल्या सर्व कामांमधील सर्व अडचणी दूर होतील आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल. मग यामध्ये तुमच्या घरातील मुलांच्या विवाहामध्ये जर काही अडचणी येत असतील किंवा नोकरी संबंधित त्यांना काही समस्या निर्माण होत असतील तर त्यासुद्धा हा उपाय केल्याने दूर होतील आणि तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा यामुळे दूर होईल. आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी आपण प्रत्येकाने कुत्र्याला हा नैवेद्य जरूर आवर्जून खाऊ घालायचा आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला कोणती एक महत्त्वाची वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्याला खंडेरायांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. याबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहितीही दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.